चला, जय आदिवासी मित्रांनो. तर आज मी ह्या ठिकाणी आलो आहे अकोले तालुक्यातील पेंडशेत या ठिकाणी. हा माझा मित्र शिवराम बांडे. आमची फेसबुकवरतीच ओळख होती. आज त्याचं शिक्षण वगैरे चांगल्या रीती झालं, पण तो शिक्षण घेतोय आणि हे असं असं करतात. आपला हे मधाचं एक ब्रँड बनवलं आहे. आता स्टिकर असतात, पण त्यांनी हे बनवलं आहे. असं ब्रँड बनवला त्यांनी. आणि एक आपलं आदिवासी तरुण शिक्षण घेतो आणि मध जंगलात जाऊन एक ओरिजिनल हे आणतोय आणि आपल्या समाजासाठी तो हे करतोय आणि ते मार्केटिंग अशाच रीती करून मला एक आनंद वाटला. तर मी आज लागणार जात असताना म्हणलं मला चला शिवरामला भेटून जावं आणि हे मध असं बनवतोय. आणि ही आयडिया तुला कशी काय सुचली मला सांग.
आयडिया म्हणजे आता म्हणलं मार्केटिंग करूया, म्हणलं आपलं फेसबुकवर टाकू, व्हॉट्सअपला टाकू, इंस्टाला टाकू, यूट्यूबला पण टाकले मी काही व्हिडिओ.
हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणलं ते आपले दोन पैसे पण भेटतील आपल्याला असं.
बरं बरं बरं. आणि तुझं शिक्षण किती झालं?
माझे ग्रॅज्युएशन कंप्लीट झाले, 15वी झालेली.
बरं. आणि बाकी पुढं काय करण्याचा तुझा इरादा आहे?
माझं पुढं माझं चाललंय आता हे पोलीस भरतीचं आलंय, बऱ्याच फॉर्म भरतोय आता नाही का, पुढचा अभ्यास पण चालू आहे माझा.
हम्म. हां हां. बरं. आणि खूप मलाही बरं वाटलं का तुझ्यासारखे तरुण याच्यात तेव्हा काय काही शिक्षण घेऊन बसलेले असतात काय ते पुढं काय होतं, पण तू शिक्षणही घेतोय असं रानात मध्ये हे.
व्यवसाय पण आपला धंदा पण थोडासा चालू आहे जरा छोटंसं मार्केटिंग.
हो हो. आणि मग तसं आपल्याला कसं ह्या रीतीने आपण समय मला एक बरं वाटलं. आणि असं तू काम करतोय, तुला माझ्याकडून काही मदत पाहिजे, मी मदत तुला करू. काही अडचण मार्गदर्शन या रीतीने आपण करू. शेवट आपण आपल्या माणसाला नाही आदिवासी माणूस पुढे येत असतो, त्याला सपोर्ट आपण केला पाहिजे ना.
हो.
त्याला तुम्ही काही द्या ना, पण असे प्रेम आशीर्वाद लढ म्हणायची अशी ताकद दिली पाहिजे त्याला. तो लढतोय बरोबर. <clears throat> आणि मग मला खूप बरं वाटलं तू हे काम करतो असताना. आणि ह्या रीतीने मग मला या चॅनलच्या व्हिडिओ बनवतो, कारण का एक आदिवासी माणूस असं आणि मध्ये वरून नाही बरं का, तुम्हाला सांगतोय काय असे डुप्लिकेट नाही. काही ठिकाणी ते काय म्हणतात गुळाचं पाणी वर टाकतात, पण याच्याने एकदम वर तर आपल्याला असं उघडेल आहे की काही.
हो, उघडा आहे ना.
हम्म. हां. तर ह्या रीतीने भाऊने आपलं चांगलं मदत केलं आणि आज आलो या ठिकाणी, त्याला भेटलो, अगदी बरं वाटलंय. म्हणजे थोडंसं दुसरं म्हणजे आपलं असं हां, तर मग आले बरं होतं काय नाही.
जाम झालंय ते.
तर ठीक आहे, पॅकिंग केलं, काय प्रॉब्लेम नाही. तर हो, पूर्ण पॅकिंग केली.
पॅकिंग केलेलं आहे पूर्ण.
आता काय तू प्रेक्षकांना आपला नंबर सांग तुझ्या व्हॉट्सअप कुठं असेल त्याला.
माझा मोबाईल नंबर 9822079710.
बरं, कुणाला आपल्याला लागलं मध वगैरे तर मी कॉन्टॅक्ट करू शकता.
तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
आणि मी जो व्हिडिओ बनवतो त्यासाठी त्याचा नंबर मी देतोच आहे. आणि आपल्या ब्रँडचं नाव त्यांनी आता काय मी अचानक आलं त्यांनी काय केलं म्हणजे जशी ऑर्डर आहे तसं आहे. तो रेडी त्याच्या नाही ठेवत, जशी ऑर्डर तसं आहे. तर हे
आपल्याकडे ऑर्डर आला तर आपण तयार करून ठेवतो पूर्ण असं लेबल लेबल लावून.
हो हो हो.
आता तुम्ही
आणि कुठल्या कुठल्या जंगलातून आणतो तू? आपल्या कळसुबाईच्या जंगलातून?
कळसुबाई आहे पूर्ण, हा म्हणजे पूर्ण सह्याद्री पट्टा एकदम.
हां. हम्म. तर आपला हा शिवराम होता. ठीक आहे, आता मी बी हे घेतोय, तर मला तो तसंच घेऊन जा म्हणतोय, पण मी नाही, आपल्या आदिवासीमध्ये काय पुन्हा पुन्हा मी पाकळी येत असेल तरी मी घेतो. हे जाऊ दे आता माझ्याकडून तू आता नको म्हणतोय, पण मला फुकट नको काय, तू बी कष्ट करतो. एक मला तो एक आपला विलास दादा म्हणून एक चांगला फेमस व्यक्ती, पण तसं द्यायचं, पण मला भेट देणे के तुम्हाला ठीक आहे, मी भेटच घेतो, पण हे पैसे कसे, मी तुला एक हे केलं, पण मी भेटच घेतोय. आणि मला ह्या शिवरामने मला एक भेट वस्तू दिली. मी आता पैसे घेतली तुला असं नाही म्हणणार, मला तू भेट दिली आणि मग हे मला एक तुला एक जसं असं हे केलं मी, तर अगदी छान झालं मित्रांनो. असंच आपल्या शिवरामला सपोर्ट करता. तो यूट्यूबवर टाकतो, फेसबुकवर टाकतोय. आणि याला नाव काय दिलं तुम्ही?
नैसर्गिक मध.
नैसर्गिक मध दिलंय. तर हां, आणि नैसर्गिक मध भेटेल आपल्या पेंडशेत या गावामध्ये त्याचं घर आहे कधी.
आपल्याकडे घर भेटेल चांगलं.
आणि आपल्या ह्या रानातून, कळसुबाईच्या रानातून, हरिश्चंद्राच्या रानात, असं कुठं कुठं जाऊन तू येतोय प्रेक्षकांना सांग, म्हणजे का हा कुठं कुठं जाऊन मध घेतोय?
आपला सह्याद्री पट्ट्यामध्ये पूर्ण फिरतो आपण.
हम्म, हम्म, हम्म. आणि तिथून असं मध गोळा करून घेऊन येतो पण.
गोळा करून आणतो.
हां, आणि मधाचे काय तुला फायदे का? समजा तू आता हे करतोय, पण त्याचे फायदे लोकांना सांग ना, म्हणजे काय होतं बा?
आणि दोन पैसे भेटतात आपल्याला, तर रोजगार आहे आपल्याला.
दोन पण हा, हे रोजगार तर झाला, पण समजा मला ते समजलं काय घ्यायचं, म्हणजे लोकांना पाहिजे काय, समजा आजार कुठल्या चालतो, कशा चालतो, म्हणजे असं याच्या
हा, याच्यावर खोकल्यावरती चालतो ना आपला हिरडा, बाळा हिरडा घ्यायचा, थोडीशी मध घ्यायची, खाल्लं तर खोकला राहून जातो त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. हां हां बरं बरं, ठीक आहे. चला, आपला हा शिवराम होता. हे मध यांनी मार्केटिंग चालू केलं आहे. आपण मी जसा सपोर्ट देतो सगळ्यांनी त्याला सपोर्ट द्या. आणि पेंडशेत या ठिकाणी राहतो अकोला, तर एकदम कळसुबाईच्या पायथ्याशी. कधी आले तुम्ही कळसुबाईला तर याला येऊन नक्की भेटा पेनशेत. याचा नंबर परत एकदा सांग नंबर तुझा.
9822079710 या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला घरपोच भेटेल.
ओके, धन्यवाद. जय आदिवासी मित्र.
जय आदिवासी.
माझ्याकडून तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद विलास भाऊ.